श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. मैत्रिणींनो, एका ताईने कमेंट केलेली होती की रोजची जी देवपूजा आहे ती शेअर कर. तर सकाळचा जो दिवस आहे तो माझ्या देवपूजेने सुरुवात होतो. सकाळी सकाळी मी मंदिरला पण जाते, त्यानंतर देवाची पूजेची सुरुवात करते. तर या ठिकाणी देव वगैरे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर छान अशी आंघोळ वगैरे सगळ्या देवांना घालते. सकाळची देवपूजा जी आहे ती रोज करणं फार गरजेचं असतं. तर बघा, रोजची देवपूजा म्हटलं की त्यामध्ये येतात ती म्हणजे देवाला आंघोळ घालणे, त्यांना हळदी कुंकू वगैरे लावणे आणि त्यानंतर फूल वगैरे नैवेद्य समर्पित करणे. तर या ठिकाणी सगळ्यात प्रथम गणपती बाप्पांना आंघोळ वगैरे घालत आहे. तांब्याच्या प्लेटमध्येच मी सर्व देवांच्या मूर्त्या धुवून घेते, परंतु काय झालेलं आहे, पसाऱ्यामध्ये प्लेट वगैरे काही भेटत नव्हती. रोजच्या देवपूजेचा एक बॉक्स केलेला होता, त्याच्यामध्ये जेवढं काही साहित्य भेटलेलं आहे त्यांनीच मी देवपूजा करत आहे. बॉक्स वगैरे भेटल्यानंतर मग छान अशी देवपूजा जी आहे ती होईल. या ठिकाणी बघा, प्रत्येक वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या अशा प्लेटमध्ये घेऊन देवांना छान स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्यांनी पुसून घेऊन मगच देवांना स्थापित करायचं आहे. या ठिकाणी हळदी कुंकाच्या या ज्या वाट्या आहेत त्या देखील अशाच आहेत. छान पद्धतीनं याला मला पंचपाळमध्ये पण घालून घ्यायचं आहे. तर पंचपाळ देखील त्याच बॉक्समध्ये राहिलेला आहे. देवांना ज्यावेळेस आपण हळदी कुंकू लावतो त्यावेळेस बघा, आपल्या करंगळीच्या शेजारचं जे बोट आहे त्यांनी देवांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण स्वतःला किंवा इतरांना हळदी कुंकू लावत असतो त्यावेळेस आपल्या ज्या हाताचं मधलं बोट आहे ते वापरायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण हळदी कुंकू जे आहे ते लावून घ्यायचं आहे. देवघरामध्ये बघा, ज्यावेळेस देवांची पूजा केली जाते त्यावेळेस घरातील वातावरण खूप सुंदर असं असतं, खूप चैतन्यमय घरातील वातावरण असतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येते. सुरुवात जी आहे ती दिवसाची माझी देवपूजेनेच होते. माझ्या देवघरामध्ये बघा, गणपती बाप्पा, आराध्य देवता, बाळकृष्ण, श्री दत्त, विठ्ठल अशा अनेक देवतांच्या मूर्त्या आहेत आणि प्रत्येक देवांच्या पूजेचे नियम जे आहेत ते देखील वेगवेगळे असतात. बघा, देवघरातील देवांची पूजा रोज केली जाते. प्रत्येक जण आपापल्या परीने रोज देवांची पूजा जी आहे ती करत असतो. लग्नामध्ये मला पाच देव जी आहेत ती दिलेली होती, त्यामध्ये आहे दत्त महाराज, त्यानंतर महादेव, गणपती, बाळकृष्ण अशा पद्धतीचे पाच देव जे आहेत ती मला लग्नामध्येच दिलेली होती. स्वामी समर्थ महाराज मी केंद्रामधनं घेतलेलं आहे. तर बघू शकताय, साईबाबा जे आहेत ते देखील खूप सुंदर असे आहेत.
गौरी गणपतीचा सण असल्यामुळे बघा मार्केटमध्ये फुलं जी आहेत ती देखील खूप महाग झालेली होती. झेंडूची फुलं जी आहेत ती घेऊन आलेली होती. म्हटलं चला आपल्या हाताने देवांना असा मस्त हार बनवूया. खूप सुंदर असा हा हार दिसत होता. एक जरी हार आपण देवाला घातला तर बघा देवाची मूर्ती किती सुंदर दिसते. अशी सुंदर अशी मूर्ती पाहताना देखील आपले डोळे खूप छान असा अनुभव घेत असतात. खूप सुंदर असं विठ्ठलांची मूर्ती दिसत होती. सकाळची देवपूजा बघा फुलं असल्यानंतर आपण ज्यावेळेस करतो किती सुंदर असं घरातील वातावरण होतं. मैत्रिणींनो, देवघरामध्ये देवांची पूजा केल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत असते. घंटीच्या आवाजाच्या ध्वनीतून सुद्धा आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह अशी एनर्जी येते. देवपूजा केलेली असेल तर बघा आपलं मन देखील खूप शांत असतं. देवपूजेबरोबरच आपण ज्यावेळेस काही माळ जप देखील करत असतो त्यावेळेस देखील आपलं जे मन आहे ते खूप शांत होतं. सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. सकाळचा एक तास किमान मला देवपूजा करण्यासाठी लागतोच लागतो. धावपळीमध्ये देवपूजा जी आहे ती मला करावी वाटत नाही. मुलं स्कूलला गेल्यानंतर घरातील सगळी कामे झाल्यानंतर देवपूजा करते. शक्यतो दहाच्या आत पूजा करण्याचा मी प्रयत्न करत असते. या ठिकाणी बघा ही जी झेंडूची फुलं आहेत ती अशा पद्धतीने मी देवाला समर्पित करत आहे. शेवंतीची फुलं असतील तर आणखीनच छान पूजा वाटली असती, पण जी फुलं आहेत त्यांनी देखील आपण देवांना समर्पित केलं तरी देखील आपली देवपूजा जी आहे ती छानच वाटते, कारण आपले भाव जे आहेत ते शुद्ध छान असणं महत्त्वाचं असतं. देवाची पूजा सुरू करण्याच्या पूर्वी दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. मी साईडलाच दिवा जो आहे तो लावून ठेवलेला होता. फुलं वगैरे समर्पित करताना थोडंसं अडचण येते, त्यामुळे साईडला दिवा लावून ठेवलेला होता. दिव्याला देखील हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुल समर्पित करायचं आहे. देवापुढे लावलेल्या दिवामुळे देखील बघा आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांतता येते. दिवा आपल्या घरामध्ये सतत तेवत असेल तर घरामध्ये देखील खूप छान असं वातावरण तयार होतं. पूजेचं साहित्य बघा ज्यावेळेस आपण जमा करतो त्यावेळेस देखील आपल्याला ना पूजेबद्दल बरीचशी माहिती मिळते. देवपूजा जी आहे ती बघा स्वच्छ आंघोळ वगैरे करून केली पाहिजे. सकाळी आंघोळ वगैरे झालेली होती. घरातील जी कामे आहेत ना ती मात्र मी नंतर करते, परंतु जी महत्त्वाची कामे आहेत ती अगोदर करून मग देवपूजेला सुरुवात करते. आसनावरती बसून देवपूजा जी आहे ती करायची आहे. छान अशी देवपूजा झालेली आहे. आता आरती करून घेत आहे. दररोजची देवपूजा ही बघा एका ठराविक ठिकाणी आणि ठराविक वेळेतच केली पाहिजे. पूजा करत असताना आपलं जे तोंड आहे ते पूर्वेकडे असलं पाहिजे. बघा देव हे आपल्यापेक्षा उंच आसनावर असू नयेत आणि देवाच्या समोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा जो आहे तो लावून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी ही देवपूजा झालेली आहे.
या ठिकाणी बघा, हे आहे दत्तांची मूर्ती. त्यानंतर आहे श्री स्वामी समर्थ महाराज, विठ्ठलाची मूर्ती. या ठिकाणी हे आहे पिरॅमिड. या ठिकाणी आहे महादेव, नंदी, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण. या ठिकाणी कवडे आहेत. ही आहे कुंकवाची डब्बी, याच्यामध्ये कुंकू वगैरे भरून ठेवते. साईबाबा. पूजा करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे नियम देखील असतात, परंतु काय आहे, आपण ज्यावेळेस श्रद्धेनं पूजा करत असतो बघा त्यावेळेस ते महत्त्वाचे भाव असतात. देवपूजा करत असताना कमीत कमी फोटो जे आहेत ते देखील आपल्या देवघरामध्ये असले पाहिजेत. सुरुवातीला तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, शुभं करोति कल्याणम असा मंत्र म्हणायचा आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे नियम असतात, शक्य होईल तेवढं नियम जे आहेत ते मी करण्याचा प्रयत्न. रोजची जी देवपूजा आहे ती झालेली होती आणि आता मी आलेली आहे आईच्या घरी. सायंकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तो आजच्या दिवशी केला जातो. तर बघा, खूप सुंदर अशी ही पूजा झालेली होती. खूप सुंदर लक्ष्म्या दिसत होत्या. असं वाटत होतं की छान पद्धतीनं आपण इथे बसावं आणि तासनतास असंच लक्ष्मी मातेला बघत बसावं. तर बघू शकताय, खूप सुंदर असं हे डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान पद्धतीनं मंडप जो आहे तो देखील टाकलेला आहे. खूप सुंदर असं हे डेकोरेशन आहे. लक्ष्म्या पुढचं जे डेकोरेशन असतं ते खूप सुंदर असतं, खूप छान वाटतं. या ठिकाणी बघू शकताय, फ्रूटचं हे छोटंसं असं बास्केट आहे. काही सिरॅमिकच्या ज्या छोट्या छोट्या खेळण्या आहेत त्या देखील ठेवलेल्या आहेत, राशी वगैरे ठेवलेल्या आहेत. खूप सुंदर असं लक्ष्म्या पुढचं डेकोरेशन असतं. सिरॅमिकच्या खेळण्या देखील ठेवलेल्या आहेत. तर प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापल्या पद्धतीनं लक्ष्म्याच्या पुढे डेकोरेशन करत असतो. खूप सुंदर सुंदर अशा सगळीकडे लक्ष्म्या असतात. तर आज हळदी कुंकू असल्यामुळे बऱ्याच जणीकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या लक्ष्म्या ज्या आहेत त्या आज सजवल्या जातात. सुंदर असे फुलांनी या ठिकाणी हा जो मंडप आहे तो देखील सजवलेला आहे. गौराईचा आजचा जो दिवस आहे तो तिसरा दिवस आहे. आजच्या दिवशी गौराईचं विसर्जन केलं जातं आणि बघा, विसर्जनाच्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी ज्या आहेत त्या पाडल्या जातात. या गाठीमध्ये हळद, कुंकू, सुकामेवा, फुलांचे जीन्स घालतात. गौरीची पूजा आरती जी आहे ती देखील केली जाते. सात गाठी, अकरा गाठी, सोळा गाठी अशा पद्धतीने आजच्या दिवशी गाठी ज्या आहेत ना त्या पाडल्या जातात. गौरी गणपतीचा हा जो सण आहे तो तीन दिवस चालतो. या दिवशी गौरीला बघा रवा लाडू, बेसन लाडू, करंजी, चकली, शेव याचा नैवेद्य दाखवला जातो. पुरणपोळी असेल, ज्वारीच्या पिठाचं अंबील असेल, सोळा प्रकारच्या भाज्या, दिवे, फळं, मुटके हे सगळं केळीच्या पानावर देवीला समर्पित केलं जातं.
महिलांचा हळदी कुंकाचा आजच्या दिवशी कार्यक्रम असतो. तिसऱ्या दिवशी बघा या ठिकाणी शेवयाची खीर कानवले जे आहेत ते देखील समर्पित केलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.